आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पुस्तक हाच माणसाचा खरा मित्र, रोटे नवल नाना मोरे यांचे प्रतिपादन. पुस्तक हाच माणसाचा खऱ्या अर्थाने मित्र असतो. चांगल्या पुस्तकांमुळेच माणसाला जीवनाच्या योग्य मार्गावर चालण्याची दिशा मिळते. ग्रंथ हेच गुरु असे थोरांनी सांगितलेले वचन खरोखरच खूप महत्त्वाचे आहे. तेव्हा प्रत्येकाने आपल्या जीवनात वेळात वेळ काढून वाचन केलेच पाहिजे, असे प्रतिपादन सिद्धेश्वर ॲग्रोचे संचालक रोटे नवल नाना मोरे यांनी केले. ते येथील स्वामी विवेकानंद विद्यालयात वाचन प्रेरणा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी rotary club of Satana mid टाउनचे सचिव निलेश धोंडगे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी देखील विद्यार्थ्यांना वाचनाविषयी मार्गदर्शन केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. विद्यार्थ्यांचे गट करून त्यांना वाचनासाठी पुस्तके देण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक किरण दशमुखे यांनी डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जीवन कार्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती सांगितली. संभाजीराजे भोसले यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. बागलाण वृत्तांतसाठी मनोज पिंगळे.